नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेत, आपण आहोत घराकडे आणि गावाकडे मुसळधार पाऊस आहे. मुसळधार म्हणजे बराच पाऊस पडतोय. तशा पावसाच्या वातावरणात घराकडे आलेलो. ॲक्च्युली घराकडे काल काम चालू होतं, कालची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल. हे जे मार्बल वगैरे लावायचं काम होतं, कसं आहे, जेव्हा मुलं येतात तेव्हा इकडे बाहेर बसण्याची मजा पण काय वेगळी असते. इकडे निवांत बसायचं, आता काकड्या वगैरे येत आहेत तर काकड्या वगैरे इकडे कापून खायच्या, सगळी वेगळी मजा आहे. आणि मेन तर आहे ना या कोपऱ्याला, म्हणजे वरच्यापेक्षा वरती पण नेटवर्क असतं, पण या बाजूला जास्त नेटवर्क असतं. तर हा जो पॉईंट आहे हा किंवा तो लॅपटॉप ठेवून काम करायला मस्त आहे. म्हणजे वरचा टेरेस आहेच म्हणा, पण खाली बसून पण या कोपऱ्याला मस्त नेटवर्क येतं. तर इथे जरी लॅपटॉप मी ठेवला तरी पण माझं काम होण्यासारखं आहे. तर असं हे काल काम छान प्रकारे झालं आहे. आता लादीचं काम फक्त बाकी आहे, ते लादीचं काम आता चालू करायचं आहे उद्यापासून. आज मंडळी आपल्याला थोडंसं फेरफटका पण मारायचं आहे, कारण संगमेश्वरला थोडं जायचं आहे, तिकडे शॉपिंग करायची आहे. म्हणजे काय माहिती आहे का, त्या कड्या वगैरे असतात ना दरवाजा लावायच्या, त्या आणायच्यात. परत दरवाजाचा जरा फॉलोअप घ्यायचा आहे, कारण दरवाजाचं झालं आहे काय, ती डिझाईन आपण दिले, ती डिझाईन म्हणजे डिझाईन ती काय मशीनमध्ये असते, ते मशीनमधून काढायला वेळ जाणार आहे बोलतात. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे ना दुनियामध्ये, कुठलंही काम वेळेवर कोणी करतच नाही, म्हणजे उगाचच. आता काल परवा दिवशी दोन चार दिवसापासून त्यांचा फॉलोअप आहे, ते सांगतात की ऑर्डर देत नाही समोरचा, असं तसं. तर माझं म्हणणं काय, आपण जे ऑर्डर देतो तेव्हाच तुम्ही कन्फर्मेशन घेतलेली असते ना, मग आता काय झालं? त्यांच्याशी पण बोलणं झालं आहे, चार पाच दिवसापासून फॉलोअप आहे, त्यांना भेटायचं आहे. पण अशा ट्रॅव्हलिंगमध्ये असणार आहे पाऊस, कृष्णात आहे सोबत, रिक्षातूनच जायचं आपल्याला, बाईक वरून काय आता जाऊ शकत नाही. हे बघा कसला पाऊस पडतोय, म्हणजे गेले तीन ते चार दिवस असा तुफान पाऊस कोकणामध्ये पडतोय. पाण्याची काही कमी नाही आपल्याकडे, पाणी भरपूर आहे आणि पावसाची पण आता कमी नाही. म्हणजे पाऊस मध्ये बरेच दिवस झाला पाऊस गायब होता, आता नाही, आता मात्र पावसाने चांगली हजेरी लावले. काळोख काळोख पडलाय, ॲक्च्युली उजाडलेला आहे बाहेर, हे पावसामुळं काळोख. या निंबूच्या झाडाला एवढी फुलं आलेली, पण निंबू काय एक दिसत नाही, पावसाने वाट लावली. नाही तर हा भरपूर लिंबू येतात, निंबू म्हणजे फाल तेवढी कमी. एक धरलाय वाटतं, एक दोन धरलेत, धरतायत धरतायत. हे बघा इथे तीन चार आहेत, हा एक दोन तीन चार, छोटी छोटी आहेत. म्हणजे असं वाटतंय लावणीला जो पाऊस पडतो ना तो पाऊस आहे. हे अचानक पाऊस झाला. मला वाटतं यावर्षी आपला गणेशोत्सव आहे कोकणातला, तो गाजवणार पाऊस. पाहुणं रावणं जायचं असतं लोकांना, तेव्हा पाऊसच पाऊस असणार आहे बहुतेक.
नदी नदीला पाणी आलंय बघा. उतरण होणार का नाही इथे आमचं? तरी पण पाऊस मला वाटतं आता बारीक बारीक झालाय, नाही तर पाणी इथे तुफान असतं. हे बघा, आणि ॲक्च्युली झालंय काय, हे स्लीपर आहे गावाची जी किट्टो आहे ती आपली तुटले. त्या संगमेश्वरला जातो जरा किट्टो पण घेऊन येतो. हे काय स्लीपर अशी कामाची नाही असली चप्पल, पडणारच पडणार तुम्ही या अशा वातावरणात. आता मी एवढा आरामात चालतो म्हणून पडलोय ना अजूनपर्यंत, पण आणायला लागेल आज किट्टो. याला फुलं बघा, पानं पण तेवढीच मोठी आणि फुलं पण तेवढीच मोठी आहेत. काय बोलतात त्या झाडाला काय माहिती? हां काय असुडी असुंदी.
असुंदी.
अच्छा, आई म्हणते याला असुंदी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. मोठी मोठी पानं, मोठी मोठी फुलं. चला घरी चहा पिऊया आणि निघूया लगेच, कृष्णादा येईल तोपर्यंत. आईकडे छोटासा धबधबा. आता सकाळी संध्याकाळी मस्त अशी कोकणामध्ये गाणी ऐकायला मिळतील. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा. चला मंडळी, पाऊस जरा थांबला आहे, तर गावातून जरा आलेला आहे शृंगारपूरमध्ये. तर हे शृंगारपूर गाव, शृंगारपूर तळेवाडीचा बस स्टॉप आणि हे ग्रामदैवतेचं मंदिर, वाघजाई देवीचं मंदिर आहे. तर इकडेच ॲक्च्युली आपल्याला यायचं होतं. इथे काय मोठा धबधबा झाला वाटतं, फुलं वगैरे मस्त लागले. तर ॲक्च्युली आपलं जे स्लायडिंगचं काम आहे तर इथले पांचाळ आहेत, पांचाळा काका शृंगारपूरचे, तर त्यांच्याकडे आपण करतोय. तर त्यांच्या जरा भेटायला आलो आहे. आज मोठा दौरा आहे.
हे सगळं की अगदी तिथं कम हे जोडलंय काल.
होय ना?
आज वारी ना ह्या
हां हां,
हे बघ कपाट बरोबर बसायला पण
हे बना हे बनवलं का आता? मस्त आहे.
बसायला पण आणि हे पण हे बघ.
हां अच्छा, चला एक काम झालं. आता संगमेश्वर घाट. आज पावसानं जरा आराम केला नाही हा, त्यातल्या त्यात बघूया खाली वगैरे पडत असेल नाही तर. चला मंडळी, शृंगारपुरातून आम्ही आता आलो आहे नायरीमध्ये. शृंगारपूरचं काम झालं, आता ॲक्च्युली जायचं आहे संगमेश्वरला. तर मगाशी पाऊस थोडा कमी झाला होता, शृंगारपूरला पोहोचलो. आज वाटलं पाऊस गेला की काय, आला पाऊस. काय माहिती आहे का, नदीला वगैरे भरपूर पाणी आहे आणि असा पाऊस जर चालू राहतो संगमेश्वर कसं भरतं, त्याच्या अगोदर आपल्या संगमेश्वरची कामं आटपावी लागतील.
मुंबई गोवा हायवे. इकडे भिंत बांधली का त्याने?
अर्धी बांधली.
अच्छा, हे सगळं आलेलं खाली. पैसा पण हायस्कूल जवळचा हा एक पट्टा आहे. इथे थोडंसं म्हणजे इथूनच जामला सुरुवात होईल खरं तर गणपतीमध्ये इथे लागेल आणि मग संगमेश्वर स्टँडच्या इथे, हां तिथे मजबूत लागणार आहे.
संगमेश्वर स्टँडच्या इथे
आणि इथला रस्ता पण करत नाहीत ना. हे बघा, हा पैसा म्हणजे इथला सगळा खड्ड्याने भरलेला रस्ता आहे.
ही अशी अवस्था आहे.
हां, आणि काय गाड्या नेणार, आणि आताच्या संख्येने पन्नास पट गाड्या येणार कोकणामध्ये तेव्हा. ही बघा रत्नागिरी गुहागर, आणि त्याच्यामुळे नवीन नौखा ड्रायव्हर पण एखादा असतो. अशा पट्ट्यामध्ये गाडी एखादी अडकली की संपलं ना, काय करणार इथे. हा ब्रिज बांधायच्या तयारीमध्ये होते, पण त्यांचं पुढे काय चाललं नाही, राहिलं ते काम. ह्या ब्रिजच्या कामामुळे सगळं अडलंय. स्टँडमध्ये एक गाडी नाही, <laughs> मोकळा आहे पूर्ण. दरवाजावाल्याकडे आलेला आहे. पाऊस बघा काय तुफान पडतो, एकदम भयंकर पाऊस आहे. तर हे दरवाजे आपले रेडी झालेत, तीन दरवाजे रेडी आहेत, पण मेन दरवाजा अजून रेडी नाही.
हा मोठा, हा छोटा आहे, खालचा मोठा आहे.
सातशे आणि आठशे
हा हा दीड बाय सोळाचा आहे, हा दीड बाय बारा.
पाट आहेत. दरवाजा एक दोन दिवसात मिळेल असं सांगतायत, आता बघूया. बऱ्याचशा डिझाईन्स आहेत इकडे. फन्सीमध्ये वगैरे पटापट अवेलेबल होते, पण आपण सागवानमध्ये घेतोय ना. ही डिझाईन वाटलेली चांगली, ही पण चांगली आहे बघा. बघूया कधी मिळत आहे ते. दोन दिवसात मिळालं तरी हरकत नाही, आपल्याला काही घाई नाही आहे. दोन दिवसात मिळालं तरी काम होऊन जाईल. पावसाने आज जरा जास्तच गडबड केलं आहे. काय काल वाटलेलं जाईल तर काय गेला नाही. तर आता चाललोय आपण देवरुखच्या दिशेने. जरा आपल्याला लादी वगैरे आणायचे, बाकी छोटं मोठं सामान आहे त्याची पण ऑर्डर देऊ. आणि मग कसं आपलं परत परतीचा प्रवास, पावसातून लवकर लवकर घरी गेलेलं पण बरं आहे. पाणी बघा किती आहे. हा इकडे कोसुंब फाटा, श्रीदेवी जुगाई क्रीडा मंडळ कोसुंब.
यांनी आपल्याकडनं शेवटच्या वर्षीचा यांनी मारला नाही.
होय काय कबड्डीचा?
हा.
हां, कोसुंब फाटा आपण क्रॉस केला ना देवरुखला जाताना की वनाज कंपनी आहे, मोठी कंपनी आहे. त्याच्या बाजूला इकडे श्री स्वामी समर्थ एंटरप्राइज आहेत. बरंचसं सामान आपण इथूनच घेतलं आहे. आज पण थोडं छोटं मोठं सामान घेऊ आणि मग निघूया.
नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार या. बस ठीक.
हां, काय पाऊस जरा थांबवायचा काय? हां
पाऊस काय, गाड्या आहे बघा, फसली मागे गाडी.
होय,
ट्रेलर आणलाय तो मागे बसलाय, तर आता अर्ध्यातच खाली करायला चालू आहे.
चला शेवटची काय जी ऑर्डर होती लाद्यांची वगैरे ती दिले. आता संगमेश्वरला चाललोय. पावसाने जरा मोकळं तर केला नाही, पण काय माहिती आता पुढे बघूया काय होतंय. तर संगमेश्वरला शॉपिंग.
आता लागू दे, मी म्हणतो अजून दोन दिवस, दोन चार दिवस लागू दे, पण गणपती जाऊ दे.
होय होय, गणपतीला गणपतीला सगळीच वाट लागते ना, बाहेर जायचं असतं आणि मग काय कुठे जाता येत नाही काय नाही पावसात. जाता आता थोडा नाश्ता करूया. मेंदूवडा मागितला आहे. प्रशांताला काय खेकडा भजी खायची आहे?
हा खेकडा भजी,
खेकडा भजी पण खाऊया नंतर. <laughs> खेकडा भजी ही खेकड्याची नाही, फक्त खे कांद्याचीच आहे, फक्त नाव खेकडा भजी.
खेकडा भजी नाही कांद्याची असते.
ते पण खाऊया. पाऊस बघा मगाशी एवढा होता ना, आता गेलाय, काय माहिती किती वेळ जातोय. नाश्ता करण्यासाठी थांबलं म्हणून गेला वाटतं.
साडवली कोकण स्वाद हॉटेल.
साडवलीमध्ये थांबलोय तेव्हा. हम्म, खेकडा भजी ठीक आहे रे, आपण घरी पार्टी करतो ना तीच भजी, मजबूत एकदम.
आमची पोरं चांगली करतात खेकडा भजी. रोशनची खेकडा भजी चांगली आहे.
हां, रोशनचे एक नंबर.
हम्म?
हाय बरे आहे, टेस्टला बरे आहे का? ठीक.
नाही तरी रेग्युलर असली तशीच आहे.
हम्म. चला संगमेश्वर मार्केटमध्ये आलेलं आहे. आता इथे थोडंसं सामान घ्यायचं आहे, भाजी वगैरे पण बघूया थोडीशी. तीन इंच
पावणा इंची एक हे द्या बँड.
हां चप्पल घेऊया आता एक, कारण ह्याच्याने पडायला होतं आहे गावी. चांगलीशी एक चप्पल घेऊया मस्त. चप्पल घेऊन झाले पण पाऊस आलाय. हा संगमेश्वरचा मार्केट म्हणजे इकडून बस डेपो इथून खाली यायला आहे, समोर गेला तर तिकडे कोंबडी गल्ली, आणि इथे या तिट्यावरती आपण थांबलोय. छत्री राहिली रिक्षामध्ये, आणली नाही, मगाशी पाऊस नव्हता. आता आलाय तो एकदम जोरदार. आणि इथे थांबलो आहे एका मेडिकलच्या बाहेर, धबधबा पडतोय. ते मार्केट गणपतीमध्ये भरून जाईल एकदम <laughs> दिवसभर. चला पावसामधून शॉपिंग झाली, पण इकडे काय नदी धबधबा वाहतोय. लाईट्स वगैरे घेतल्यात आणि बाकी हे एल्बो वगैरे काय पाहिजे होते ते घेतलेत. निघूया आता. पाऊस थांबतोय येतोय, थांबतोय येतोय, काय चाललंय देव जाणे. जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा ही हालत होते रस्त्याची. पैसा पणच्या इथेच परत आलोय मी, आणि इथे हे पाणी बघा, ह्याच्यातून खड्डा पण समजत नाही आणि रस्ता पण खराबच आहे. त्यामुळं मध्ये तर आता तर इथे थोडंफार काहीतरी केले, मध्ये तर चांगला चिखल झाला होता आणि आता खड्डे आहेत. आणि खड्डे म्हणजे असे असे नाही, भयंकर खड्डे आहेत.
अरे गणपतीला कोणी येऊ नका.
हा अशा ह्याच्यात त्या खड्ड्यात नाचत नाचत चला.
अरे बाबा कठीण आहे. हे बघा नदी झाली आहे रस्त्याची. रस्ता चांगला असेल तर काय वाटत नाही, ते कशी गाडी जरा नेता येते. आता ह्याच्यात अचानक गाडी मग लेफ्ट राईट होऊन जाते, त्याच्यामध्ये रस्ता पण छोटा येते. हा बाबा इथे खड्डा कसला आहे. चला मुंबईला, आता इकडे आपल्याला गावाला जायचं आहे.
मुंबई गोवा हायवे.
हां, मुंबई गोवा हायवे सोडूया. तिवरे संगमेश्वर, आपल्या गावाकडचीच गाडी बाराची.
हा, बाराशे आहे, साडेबाराशे. काय पावसामुळे आणली का काय?
काय करायचं राजा आता?
होय, चरायला पण मलकंडीतनं पाणी फुगलं.
तर काय चरतील आणि काय. चल चला कृष्णादा निघाला घरी, आपण पण निघूया घरी. पाऊस मला वाटतं सगळीकडेच पडतोय, म्हणजे फक्त काय संगमेश्वरला नाही, सगळीकडेच पडतोय. आई आहे घरी, दरवाजा उघडा आहे. ओके ओके, ही बॅग घे. हां, पाईप माझ्याकडे राहिला, हे ट्यूबलाईट घे. हां बस चल. चला मंडळी, मार्केटमधून आलो आहे घरी. काय पाऊस, बाप रे बाप, भयानक पाऊस एकदम. काय थांबलाच नाही जो काय चालू. सकाळी असं वाटलेला गेला गेला गेला, पण नाही, नंतर त्याने जोर धरला. हा संगमेश्वर बाजारपेठेत पाणी जाऊ शकतं एवढा पाऊस पडतोय, तुफान पाऊस. चला घरी आलोय, जरा फ्रेश वगैरे होतो. दुपारचं दीड वाजलाय. सकाळी आपण साडेसात आठच्या दरम्यान आहे, आठच्या दरम्यान आहे घरातून निघालो, आठ सव्वा आठला निघालेलो. ते आता दुपारपर्यंत <laughs> घरी आलोय. मोठा पल्ला पार केलेला, सगळी कामं केलेली बऱ्यापैकी. दरवाजाचा अपडेट घेतला, त्यानंतर जी काय लादी वगैरे पाहिजे ती लादी घेतली. आणि आता संगमेश्वरमध्ये थोडंसं ट्यूबलाईट आणि बाकीचं सामान घेतलं, घरी आलोय. गारटलोय चांगला, जरा फ्रेश वगैरे मस्त होतो, मग जेवूया. आई पण आताच आली. आई कुठे गेलेली माहिती आहे का? गणपतीच्या वाटा करायला. गणपतीच्या वाटा बनवाव्या लागतात गणपती विसर्जनासाठी, जी वाट असते ना, तर ती दोन्हीवर गणपती विसर्जन होतात. तर ते गावातल्या सर्व मंडळी तिकडे गेलेली, तर आई पण आताच आली आहे. चला मंडळी, मस्त भाजी झालेली आहे तयार. अळंबी, रोवणा किंवा मशरूमची भाजी, आणि इकडे कांदा आहे, सोबत मस्त गरमागरम तांदळाची भाकरी. जेवण झालंय मंडळी जस्ट. आज मशरूम होते आणि बाहेर वातावरण बघा कसं झालंय. हे बघा एकदम धुका आलाय सगळीकडे. धुक्यात हरवलेलं माझं निवळी गाव. आपल्या घरापासून अजून भारी दिसत असेल धुकं, कारण कसं आहे मोकळं आहे ना सगळं वातावरण घराच्या पाठचं, अजून भारी वाटत असेल. आता इथे ही कशी पूर्ण वाडी आहे, पाऊस मात्र काय थांबत नाही, धुकं येऊ दे काय होऊ दे, पाऊस जसाच्या तसाच आहे. जो सकाळपासून पडतोय तो पडतोय, सकाळपासून नाही गेले चार दिवस झाले पाऊस पडतोय. चला मंडळी, जेवण झालंय, आता जरा घराकडे जाऊया. पाऊस जराही म्हणजे थोडासा पण स्टॉप नाही घेत आहे, थोडासा कमी होतोय, रिमझिम रिमझिम पडत राहतोय, परत जोर वाढवतोय, असं सगळं सध्या सुरू आहे गावाकडे. आणि आता गणेशोत्सव आला की आजूबाजूला असं सगळं चकाचक झालेलं पाहायला मिळतंय बघा, सगळं गवत वगैरे काढली नाही मस्त. चला मंडळी, फायनली घराकडे आलो. सकाळपासून फेरफटका मारत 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 घरी आलो. घरी पण मशरूमची भाजी होती, मस्त मशरूम आपल्याला मिळाले, त्याची भाजी केली होती. आणि आता आलोय आपल्या घराकडे, ज्याचं काम आता पुढील पाच ते सहा दिवसामध्ये कंप्लीट होईल. आज सुट्टी आहे, तर सुट्टीच्या दिवशी एवढं काम झालं आहे बघा. जे काय लादी आहे ते लादीचंच काम आता चालू करणार आहेत उद्यापासून. लादीचं एकदा काम सुरू झालं की त्याच्यानंतर मग काय तीन चार दिवसात साधारण लादी मारून होईल. आणि पुढे स्पेअर दिवस आहेत आपल्याकडे भरपूर, त्याच्यामध्ये सगळं बाकीचं काम होईल. तोपर्यंत आज आपण डोअर वगैरे भेटून आलो. डोअरचं झालं आहे काय, पाठचे जे तीन ते डोअर झालेले आहेत आपले, फक्त हा जो डोअर आहे त्या डोअरचा प्रॉब्लेम असा आहे की हे आपण मेजरमेंटनुसार बनवायला दिलेले आहे ती दोन झडपा, तर सागवानचा डोअर आहे, तर तो बनवायला थोडासा वेळ जातो आहे. तर आता एक दोन दिवसात त्यांनी पण सांगितलं आहे, एक दोन दिवसात तो पण होऊन जाईल. म्हणजे मग आपलं दरवाजाचं काम झालं, लादीचं काम झालं की सगळं घराचं काम निम्मं झालं. लाईटचं काम ऑलरेडी आहे ना, फिटिंग वगैरे झालेलं आहे, फक्त त्याला कनेक्शन लावायचं आहे. लाईटचं काम पण आपलं झालं आहे, जे जे पॉईंट्स द्यायचे होते त्या त्या पद्धतीने पॉईंट्स दिलेले आहेत आणि सगळे म्हणजे सगळ्या रूमचं वगैरे झालं, फक्त जे कनेक्शन आहे ते जोडायचं आहे. असं हे लाईटचं काम ते पण थोड्या दिवसात होईल, एक दोन चार दिवसामध्ये ते पण होईल. कारण सगळे पॉईंट्स झालेत, पॉईंट्स सगळ्या ठिकाणी देऊन झालेले आहेत. असो चला म्हणजे आता घराकडे आलो आहे, जेवलो वगैरे आणि म्हटलं जरा घरी जातो, कारण दिवसभर काय झालं कॉलिंग्स वगैरे पण काय करता आली नव्हती आणि सगळी कामं रखडतात मोबाईलला नेटवर्क नसले की. तर म्हटलं जरा नेटवर्क बघूया. तर आता कॉल्स वगैरे करतो, जरा काकीकडे पण जाईल, पण काकीकडे पण जाणं वगैरे काय झालं नाही आहे, तर थोड्या वेळानं काकीकडे जाऊया. पाऊस एवढा लागतोय ना की भयंकर, म्हणजे काय सांगू तुम्हाला. गेले चार दिवस गावाला आहे, तर ते चार दिवस आणि त्याच्या अगोदर दोन दिवस, असे पाच ते सहा दिवस पाऊस आहे ना भरमसाठ असा पडतोय. आज नवीन चप्पल आणले मार्केटमधून, तर हे कसं आहे ग्रीप चांगली आहे बघा, आम्हाला स्लीप काय होणार नाही. तर ती जुनी जी होती गावाकडची तिला जरा भीती वाटायची चालायला, आता काय एवढं काय वाटणार नाही, तरी पण सावकाशच गेलेलं बरं आहे. चला मंडळी, घराजवळून आपण जरा चाललेलो आता गोधडीत. गोधडीत जाऊया, बघूया तात्या काकी काय करतायत. पाऊस तर भयंकर आहे, सगळेजण गारटलेत. <laughs> चला, पाणी बघा किती मळ्यांमध्ये आहे, एकदम तुडुंब भरलंय. भात शेतीचा हा एक प्लस पॉईंट आहे की त्याला पाण्याने काही त्रास होत नाही. म्हणजे जसं मळ्या भरूनच्या भरून जरी राहिल्या तरी भाताच्या पिकाला काही त्रास होत नाही. पण एवढा पण नको की गेले सहा सात दिवस जो काय पडतोय तो भयानकच आहे जरा. एवढा पाऊस पण काय चांगला नाही. चला, वाटा मोकळ्या झाल्या आता. गणेशोत्सवाच्या आगमनाला सगळेजण आता सज्ज झालेले आहेत. थोड्या दिवसात गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि काकड्या पण लागणार आहेत. हे अनंत, अनंताला पावसातूनच फुलं येतात, आता फुलं येतील याला, अनंताचं झाड. हो जातो ना. ओके, काय चाललंय? कचरा? होय, काय गारटले हो का नाही? हा, त्या थांबवतच नाही जरा पण. चला मंडळी, काकीकडून आता निघालो. पाऊस काय थांबत नाही. ॲक्च्युली उद्या बहुतेक बहुतेक मुंबईला जाणं होईल. त्याच्या अगोदर म्हटलं कसं सगळ्यांकडे एकदा विचारपूस करून आलेलं बरं आहे. आता जरा बंटीच्या आईकडे जातो, तिकडून मग डायरेक्ट घरी जाऊ. या पावसात जर घरात बसून राहिलात ना तर बाहेर पडावंसं जराही वाटत नाही. आता ठीक आहे, बाहेर फिरतो म्हणून का वाटत नाही, नाही तर घरात बसलात ना असं वाटतं पांघरून घ्यावं आणि चुपचाप झोपून जावं. एवढं घरी गारगार वाटतं. असं थोडं फिरलं बिरलं की बरं वाटतं, मग काय वाटत नाही. इथे गलीला पाणी आलंय बघा किती. आज रविवार असल्यामुळं सर्वजण घरीच आहेत. प्रत्येक घराची एक खासियत असते, तसं बंटीच्या घराला शक्यतो आम्ही पाठीमागूनच जातो, बरं पडतं ते. काय हो
कधी आलो?
आलं, जमाना झाला.
जमाना झाला.
हो, यायला नाही जमलं इकडं. काय पावसानं गाठवलं नाही, भयंकर पाऊस नाही.
बाई, वैताग आलाय नुसता त्या पावसाचा. काय साफ पण करूच वाटत नाही, सगळीकडे गलत सगळीकडे.
आता काय ते भिजले आता नाले गलत तर काय.
म्हणजे सकाळपासून नाही एवढा सरून साफ केला आणि भांडी काढले घासायला, ते अर्धे घासली, अजून अर्धे घासायचे.
हा शेठ कुठे गेले?
बैलाकडनं आले, गाराटले ते झोपले.
होय काय? चला मंडळी, संध्याकाळचे साडेसहा वाजले. आज दिवसभर फेरफटका, त्याच्यामध्ये पाऊस, त्याच्यामध्ये सगळ्यांकडे येणं जाणं. कसं प्रत्येकाकडे गेलं की जरा बरं पण वाटतं ना. पाणी बघा, बापरे. आता काय करू, या नदीने वर जाऊ की घराकडून जाऊया? नदीनेच जाऊया वर. चप्पल आणले त्याचा पुरेपूर आज वापर होतोय. चालायला पण जमत नाही एवढं पाणी आहे. हे आमच्या गलीचं पाणी, म्हणजे नदीला किती पाणी असेल विचार करा. पाऊस एवढ्या प्रमाणात पाऊस आहे गावाकडे, भयंकर एकदम. चला, आई पण वाट बघत असेल, घरी जाऊया पटापट. जरा दुकानात थांबावं लागेल. इकडे आहे ना छोटासा धबधबा आहे, कसं येतोय बघा. ॲक्च्युली मळ्यांमधलं पाणी आहे, ओव्हरफ्लो झालं आहे आणि ते खाली येते, पण ते ते बघा ऑटोमॅटिक घरात येतं धबधबा, त्या पद्धतीचा धबधबा पडतोय, मस्त वाटतं एकदम. या बाजूला पण बघा. दुकानात आलोय थोड्या वेळात येते, एक दोन कॉल्स करायचे आहेत, त्याच्यानंतर मग घरी जाऊया, फ्रेश होऊया मस्त. गारगार वाटतंय गावाकडे. पाऊस आहे ना, काय थांबायचं नाव घेतच नाहीये, भरपूर पाऊस. असं वाटतं की ढगफुटी वगैरे झाली की काय. चला मंडळी, आता निघालोय घराकडे. पाऊस काय थांबत नाही, दोन दिवस झालेत, पण आपल्याला <laughs> आज थांबावं लागलं. आता दिवस पूर्ण धावपळीमध्ये गेला. संध्याकाळी आपली जीवाभावाची सगळी माणसं, काकीकडे गेलो, बंटीच्या आईकडे गेलो, त्यानंतर आप्पांकडे गेलेलो, बरंच फिरलो. आता घरी जाऊया, जरा फ्रेश वगैरे होऊया, आई पण वाट बघत असेल. तर तात्पुरत्या स्वरूपात आजचा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळोख बघा पडलाय कसा, साडेसहा वाजलेत आणि काळोख पडलाय, तुफान, कारण वातावरण सगळं आहे पावसाचं.